आचार्य द्रोण हे भारद्वाज ऋषींचे पुत्र. पण या पहिल्या वाक्यानंतर पुढं सगळा गोंधळच गोंधळ आहे. द्रोणांच्या मातेचं नाव काय असा जर प्रश्न कुणी विचारलाच तर त्या प्रश्नाचं उत्तर देणं केवळ अवघडच नाही तर अशक्य आहे. कारण द्रोणांचा जन्म मुळी मातेच्या गर्भातून झालेलाच नाही, मातेच्या गर्भाबाहेर झालेला जन्म आणि शिवाय केवळ पित्याच्या बीजापासून झालेला जन्म, असा बराच गोंधळ असणाऱ्या ह्या द्रोण जन्माच्या चमत्कारिक कथेचं पुढं कशा प्रकारे निवेदन करायचं हे समजणं सुद्धा अवघडच आहे. आणि इथं बरेच मुद्दे, बरेच प्रश्न उपस्थित होतात. केवळ पित्याच्या बीजापासून पुत्राचा जन्म होऊ शकतो काय? द्रोण जन्माची ही चमत्कारिक पौराणिक कथा, ही कथा महाभारतामध्ये आलेली आहे. आणि या चमत्कारिक कथेचं स्वरूप आधुनिक विज्ञानाला सुद्धा चक्रावून टाकणार आहे. द्रोण जन्म हा अत्यंत विचित्र पद्धतीने झालेला दिसतो. भारद्वाज ऋषी एकदा स्नानासाठी नदीवर गेलेले असताना त्यांनी घृताची या अप्सरेला पाहिलं. घृताची ही अत्यंत लावण्यवती अप्सरा. तिला पाहिल्यानंतर भारद्वाज ऋषींच्या मनामध्ये कामेच्छा निर्माण झाली. घृताची ही इतकी लावण्यवती होती की तिनं दैवी आणि मानवी अशा सगळ्या बऱ्याच पुरुषांना भुरळ पाडलेली होती. आणि एवढं लावण्य असणारी ही घृताची अप्सरा भारद्वाज ऋषींच्या द नजरेस पडल्यानंतर भारद्वाज ऋषींच्या मनामध्ये कामेच्छा निर्माण झाली आणि त्यांचं वीर्यस्खलन झालं. हे वीर्यस्खलन झाल्यानंतर त्यांनी ते वीर्य, ते शुक्राणू असलेलं वीर्य वाया जाऊ न देता एका द्रोणामध्ये साठवलं आणि मग हा वीर्यानं भरलेला द्रोण त्यांनी जपून एका उबदार अंधाऱ्या अशा जागेमध्ये ठेवला. आणि मग यथाकाळ हा या द्रोणामधील वीर्य फलित झालं आणि त्यामधून द्रोणाचा जन्म झाला. हा द्रोणाचा जो जन्म झाला तो द्रोणामधून झालेला असल्यामुळं या पुत्राचं नाव भारद्वाज ऋषींनी द्रोण असं ठेवलं. द्रोणामधून जन्म झालेला असल्यामुळं त्याचं नाव द्रोण असं ठेवण्यात आलं. आणि इथं अनेक मुद्दे उपस्थित होतात. केवळ पित्याच्या बीजापासून पुत्राचा जन्म होऊ शकतो का?
आपणाला विज्ञान सांगतं की पिता आणि माता यांच्या यांच्यापासून, यांच्या मिलनामधून जीवाची उत्पत्ती होते, पुत्राचा किंवा कन्येचा जन्म होतो. पण इथं तर घृताची या अप्सरेचा आणि भारद्वाज ऋषींचा काहीच लैंगिक संबंध आलेला नाही. शिवाय इथं द्रोणामध्ये जे वीर्य साठवून ठेवलेलं आहे ते भारद्वाज ऋषींनी केवळ त्यांचं वीर्य साठवून ठेवलेलं आहे. त्यामध्ये मातेच्या म्हणजे घृताचीच्या, घृताची जर द्रोणांची माता मानायची असं ठरवलंच तर घृताचीच्या अंडकोशाचा, अंडकोशाच्या बीजाचा काहीच संबंध नाही. मातेचं बीजच मुळी यामध्ये मिश्रित झालेलं नाही. आणि असा हा जन्म कसा होऊ शकतो, असं शक्य आहे का, हा प्रश्न इथं उपस्थित होतो. आणि टेस्ट ट्यूब बेबी किंवा सरोगेट मदर या आधुनिक वैज्ञानिक संकल्पना आणि ही जी प्रयोगशाळेमधील जीवाची उत्पत्ती करण्याची प्रक्रिया आहे, या सगळ्यांनाच दूर कुठंतरी सोडून जाणारी, दूर पाठीमागं सोडून जाणारी आणि आपणाला माहीत नसणाऱ्या अशा वैज्ञानिक किंवा चमत्कारिक, मांत्रिक अशा काहीतरी प्रक्रिया असल्यामुळं द्रोणांचा जन्म अशा पद्धतीनं होऊ शकला असं मान्य करून घ्यावी लागणारी अशी ही द्रोण जन्माची चमत्कारिक कथा. मग असं म्हणता येईल का की महाभारत काळी वैज्ञानिक प्रगती एवढी झालेली होती की केवळ पित्याच्या बीजापासूनच पुत्राचा जन्म होऊ शकत होता आणि तोही मातेच्या गर्भाबाहेर होऊ शकत होता. आणि जर असं असेलच तर मग या वैज्ञानिक प्रगतीचं पुढं काय झालं? आपल्यापर्यंत ही प्रगती पोचली का नाही? मध्यंतरी ही प्रगती कुठं लुप्त झाली सांगता येत नाही, माहिती नाही. आणि या वैज्ञानिक प्रगतीचे लिखित पुरावे उपलब्धच कसे नाहीत माहीत नाही. की असे पुरावे आहेत पण ते आपणाला मिळालेले नाही, आपण ते शोधू शकलेलो नाही असं म्हणायचं का? तसंही म्हणता येऊ शकतं. पण इथं तीन पर्याय असू शकतात. एक तर वैज्ञानिक प्रगती इतकी झालेली होती की केवळ पित्याच्या बीजापासून पुत्राचा जन्म होऊ शकत होता, किंवा ऋषीमुनींना अशी मंत्रशक्ती उपलब्ध होती की केवळ पित्याच्या बीजापासूनच नवीन जीवाचा कन्येचा किंवा पुत्राचा जन्म घडवून आणण्याची किमया त्यांना साध्य झालेली होती. किंवा पर्याय तिसरा, ही केवळ एक पौराणिक, चमत्कारिक, सुरस आणि काल्पनिक अशी कथा आहे. यापैकी कुठल्या पर्यायाची निवड करायची आणि कुठला पर्याय स्वीकारायचा याचं निवड स्वातंत्र्य सर्वस्वी दर्शकांना आहे. धन्यवाद.